प्रतिबिंब जनमानसांचे.
Ahilyanagar महानगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस व भारतीय जनता पार्टी दोघांच्या वतीने युती म्हणून या निवडणुकीला सर्वच उमेदवार सामोरे गेले आणि भरभरून एक Ahilyanagar वासियांनी या युतीला एक जनतेने मोठा कौल दिला आणि त्याच्यातनं जवळपास 52 नगरसेवक या महानगरपालिकेमध्ये जनतेच्या आशीर्वादानं मतदानाच्या माध्यमातून आज कुठेतरी विराजमान झालेले आहेत. आणि त्याची अधिकृत गटनोंदणी ही काल नाशिक विभाग आयुक्त कार्यालयामध्ये पार पडलेली आहे. त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीनं गटनेते म्हणून नगरसेविका शारदा ढवण यांना एक चांगली संधी मिळाली, जबाबदारी मिळाली आहे. त्याचप्रकारे राष्ट्रवादीच्या वतीनं प्रकाशरावजी भागानगरे साहेब या दोघांना ही जबाबदारी मिळाली. हे दोघंही महानगरपालिकेमध्ये एक जवळपास तीन तीन वेळाला महानगरपालिकेमध्ये त्यांना आज तिसऱ्यांदा जनतेच्या माध्यमातून संधी मिळाली आहे आणि म्हणून कुठेतरी असे अनुभवी लोक या जबाबदारीवरती विराजमान झालेले आहेत. निश्चितपणे नगरसेवकांनी त्यांना ही संधी दिली आहे, जनतेने त्यांना नगरसेवक म्हणून संधी दिली, पण नगरसेवकांनी त्यांना या संपूर्ण गटाच्या अध्यक्ष म्हणून, गटनेता म्हणून जी मान्यता दिली त्या बाबतीमध्ये निश्चितच त्या सर्व नगरसेवकांचाही मनापासून मी आभार व्यक्त करतो आणि निश्चित रूपानं सर्व नगरसेवकांना बरोबर घेऊन पुढच्या 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये असा जनतेच्या प्रश्नांकरता ते वाचा फोडतील, तिथं विकासात्मक भूमिका मांडतील, सामाजिक प्रश्न मांडतील, त्याचप्रकारे धार्मिक धर्माचे विषय मांडतील. तर त्याच अनुषंगानं कुठेतरी नगरसेवकाच्या देखील कामाला प्राधान्य देण्याकरता यांची प्रामुख्यानं जबाबदारी पार पाडण्याकरता निश्चित दोघंही, मग त्या शारदाताई ढवण असतील किंवा प्रकाशरावजी भागानगरे साहेब असतील, दोघंही या संपूर्ण कामाकरता प्रयत्नशील राहतील अशी मला खात्री आणि विश्वास या निमित्तानं मी सर्व नगरसेवकांना व्यक्त करतो. दोघांनाही मनपूर्वक या त्यांची जी गटनेते पदाकरता जी जबाबदारी त्यांच्यावरती नगरसेवकांनी दिली त्याबद्दल त्यांना मनापासून त्यांच्या पुढील कार्याकरता शुभेच्छा व्यक्त करतो.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Nagar News 24 या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.